आज अतिशय साधेपणाने, कारण आचारसंहितेचा भाग असल्यामुळे ठाणे मुक्ती दिन साजरा केला. आमच्या सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली दहा वर्ष आपण हा ठाणे मुक्ती दिन साजरा करतो. हे किल्ला जो आहे ठाण्याचा हा पोर्तुगीजांच्या ताब्यात होता. ठाणे आणि सगळा परिसर त्या काळी, म्हणजे मी जे सांगतोय ते आपल्याला सतराशे सदोतीस साली पोर्तुगीजांच्या ताब्यातला किल्ला जो आहे तो त्या ठिकाणी मराठ्यांनी, मराठा सरदारांनी येऊन मुक्त केला आणि हा अतिशय आनंदाचा क्षण आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी आपण हा मुक्तिदिन साजरा करतो. या निमित्ताने पोर्तुगीजांनी ज्या पद्धतीने या शहरामध्ये त्यावेळेला प्रत्येक कुटुंबातला एक व्यक्ती जो आहे तो डांबून ठेवला होता की कोणी उठाव करू नये, बंड करू नये, आणि तरी देखील त्या पार्श्वभूमीवर मराठा सरदारांनी त्या ठिकाणी एका रात्रीमध्ये हा पोर्तुगीजांचा जो किल्ला आहे तो त्यांच्या ताब्यातून घेतला. त्यानंतर मग ब्रिटिशांकडे होता आणि एकोणीसशे सत्तेचाळीस सालीच्या नंतर तर तो दे देशाच्या ताब्यात आला. त्यामुळे हा वैभवशाली इतिहास आहे, हा स्मरणात राहणारा आहे, हा शौर्याचा पराक्रमाचा असा इतिहास. आत्ता जे जेल आहे हे जेल हा किल्ला होता आणि त्या या किल्ल्याच्यामध्ये, या जेलच्यामध्ये स्वातंत्र्य लढ्यामधल्या क्रांतिकारकांचा इतिहास आहे, स्वातंत्र्यवीरांचा आहे, वासुदेव बळवंत फडकेंचा आहे, अशा अनेक योद्ध्यांचा की ज्यांनी ज्यांनी या देशासाठी काम केलं अशा सगळ्यांचा इतिहास आहे. नव्याने आता मी स्वतःच पुढाकार घेऊन आम्ही या ठिकाणी एक स्मारक देखील करतोय. शासनाने एक फार मोठं मौलिक असं सहकार्य केलेलं आहे डी पी डी सीने की पो पोर्तुगीजांच्या ताब्यातून जेव्हा ठाणे मुक्त झालं तर त्याचा म्युरल्सच्या माध्यमातून ते रेखाटलं गेलेलं आहे आणि स्वातंत्र्य लढ्यामध्ये क्रांतिकारकांना या ठिकाणी फाशी झाली आहे, तर क्रांतिकारकांचा इतिहास देखील या किल्ल्याच्या माध्यमातून, आता असलेल्या या जेलच्या माध्यमातून बोलायला लागेल आणि इथल्या जनतेला देखील तो खुला राहील की त्या ठिकाणी येऊन म्युरल्सच्या माध्यमातून ते बघतील. याचं काम जे आहे ते आता पन्नास टक्के काम राहिलेलं आहे. या चार महिन्यामध्ये हे पूर्ण झाल्यानंतर याचं लोकार्पण होईल आणि शेवटी ठाण्याचा इतिहास, कारण ठाणे हे ऐतिहासिक शहर आहे, या इतिहास याचं ऐतिहासिक ज्या ज्या म्हणून वास्तू आहेत त्याचं जतन झालं पाहिजे, इतिहासाचं जतन झालं पाहिजे आणि पुढच्या अनेक पिढ्यांना हे कळलं पाहिजे की या किल्ल्याचा किंवा या जेलचा इतिहास काय आहे. जसं आम्ही टाऊन हॉल निर्माण केला, त्याचं पुनर् निर्माण केलं किंवा त्या ठिकाणी अशोक स्तंभाचं केलं. पहिल्या ट्रेनचं देखील आता स्टेशनच्या समोर प इंजिन जे आहे ते त्या ठिकाणी आपण ठेवलं की हा हा वारसा आहे, ऐतिहासिक वारसा, अभिमानास्पद वारसा आहे, त्याचं जतन करण्याच्या दृष्टीने हा प्रयत्न होता. तसंच हा ठाणे मुक्ती दिनचा देखील इतिहास हा या निमित्ताने रेखाटला जाणार आहे. हे वर्ष आपलं दहावं वर्ष आहे. मला आठवत आहे की इतिहास संशोधक आणि ज्यांचे पूर्वज या पोर्तुगीजांच्या हातून हा किल्ला जो आहे तो सर करण्यामध्ये ज्यांचा सहभाग होता असे सरदार बलकवडे, तर त्यांनी मला हे सुचवलं की ठाणे मुक्ती दिन साजरा झाला पाहिजे, कारण पोर्तुगीजांच्या अनन्वित अत्याचारातून तो मुक्त झाला. या संबंधामध्ये ठाण्याची लोकसंख्या त्यावेळेला खूप कमी होती, नऊ हजार लोकसंख्या होती आणि प्रत्येक घरातला माणूस जो आहे तो पोर्तुगीजांनी या किल्ल्यावर डांबून ठेवला होता की यांनी उठाव करता कामा नये.
त्यानंतर शाहू महाराजांकडे इथले लोक गेले, त्यांनी जे अनन्वित अत्याचार आणि छळ चाललेला आहे त्याची माहिती दिली आणि त्या पार्श्वभूमीवर शाहू महाराजांनी मराठ्यांना आदेश दिला की आपल्या मोहिमेच्या माध्यमातून आपण हा किल्ला जो आहे तो पोर्तुगीजांच्या ताब्यातून मुक्त करा. वसईचा किल्ला जसा चिमाजी अप्पांनी त्या ठिकाणी आक्रमण केला आणि वसई किल्ला मुक्त केला, तसाच हा किल्ला देखील या ठिकाणी आक्रमण केलं आणि एका रात्रीमध्ये मग त्याच्यामध्ये राऊत होत, सरदार राऊत होते, सरदार बलकवडे होते, असे निरनिराळे या सगळ्या स्थानिक ठाणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागातले कोळी आणि आगरी बांधव होते. आणि या पलीकडे जी काठी खाडी आहे या खाडीच्या माध्यमातून इकडे येऊन या किल्ल्यावर हल्ला केला गेला आणि पोर्तुगीजांकडनं हा मुक्त केला. पोर्तुगीजांनी खूप छळ केला होता आणि त्याच्यामुळे या ठाणे शहर हे ऐतिहासिक शहर आहे, सांस्कृतिक शहर आहे, हे तलावांचं शहर आहे आणि त्याच्यामुळे ऐतिहासिक ज्या ज्या म्हणून वास्तू आहेत या वास्तूंचं जतन झालं पाहिजे. जे नवीन येणारे ठाणेकर आहेत त्यांनाही त्याची माहिती झाली पाहिजे आणि त्या निमित्ताने या शौर्याचं देखील स्मरण झालं पाहिजे. आणि म्हणून आपण सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये आपण खरं म्हणजे साजरा करतो, पण आचारसंहिता आहे आणि त्याच्यामुळे केवळ आज आपण अभिवादन करण्याकरता आलो. कोविडच्या काळामध्ये देखील केवळ अभिवादन केलं गेलं, कारण की कोविडमध्ये तर सगळ्या यालाच बंदी होती आणि त्यामुळे आज आपण केवळ अभिवादन करायला आलो. परंतु हा ठाणे मुक्ती दिन जो आहे तो पुढच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण साजरा करणार आहोत. या किल्ल्यामध्ये आज आता या ठिकाणी पीडब्ल्यूडीचे पण अधिकारी येवले साहेब पण या ठिकाणी हजर.
काम करतायत आणि या किल्ल्याच्या आतल्या भागामध्ये फाशी गेट जिथे आहे त्या ठिकाणी आपण म्युरल्सच्या माध्यमातून ती म्युरल्स तयार पण झालेली आहे, ती आम्ही बघितली देखील आहे, ती कशी लावली जाणार आहे त्याचं देखील प्लान झालेला आहे, त्याचं काम देखील त्या पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी दिलं गेलेलं आहे. आणि तुम्हाला काही काळामध्येच या येत्या चार पाच महिन्यामध्ये ठाणे मुक्ती दिनाचे देखील म्युरल्स सापडतील. कसे पोर्तुगीज अत्याचार करत होते त्याचं एक त्या भिंतीवर आपण म्युरल्स लावणार आहोत. आणि स्वातंत्र्य संग्रामामध्ये जे क्रांतिकारकांनी सहभाग घेतला त्या क्रांतिकारकांचा देखील इतिहास त्याच्या माध्यमातून आपण या ठिकाणी रेखाटणार आहोत. आता आपण विचार कराल की आम्हाला कसं काय यायला मिळणार आहे, तर त्याच्या देखील आपण सगळ्या परवानग्या घेतलेल्या असल्यामुळे या महाराष्ट्रामधले या शहरामधले विद्यार्थ्यांपासून ते ना ज्येष्ठ नागरिकांपर्यंत जे जे इतिहासप्रेमी, राष्ट्रप्रेमी, शिवप्रेमी, देशप्रेमी जे नागरिक आहेत तर ते सगळेजण या ठिकाणी येता येईल त्यांना त्यांना त्या ठिकाणी त्या म्युरल्सच्या माध्यमातून तो इतिहास जो आहे तो सम समजून घेता येईल. आणि हे एक ऐतिहासिक स्थळ त्या माध्यमातून करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्याला कुठून एंट्री असेल ते पण ठरलेलं आहे, त्याची पण तयारी चालू आहे. आणि त्यामुळे माझ्यासारख्या ज्याला म्हणता येईल की या मातीत माझा जन्म झाला आणि हा एक आपण संकल्प केला होता की या ऐतिहासिक गोष्टींचा कुठे ना कुठे आपण प्रत्यक्ष कायमस्वरूपी राहील हा ठेवा जतन करण्याच्या दृष्टीने काम करू. तर जसं अशोक स्तंभ आहे, टाउन हॉल आहे, पहिली रेल्वे ठाण्याला आली तरी पण कोणाला माहिती नाही, तर त्या रेल्वेचं इंजिनाचं देखील आपण त्या स्टेशनच्या बाहेर जतन केलेलं आहे. आणि त्यामुळे या पुढच्या पिढ्यांना देखील हा इतिहास की ठाणा म्हणजे काय आहे हा इतिहास त्यांच्या स्मरणात राहील आणि त्या दृष्टीने देखील त्याचा आपल्याला उपयोग होईल. आणि म्हणून आज या ठाणे मुक्ती दिनाच्या निमित्ताने आपण ज्या या योद्ध्यांनी या ठाणे मुक्तीसाठी काम केलं, जे जे योद्धे जे आहेत, मराठे सरदार जे आहेत, ते खूप मोठ्या संख्येने सरदार होते. एक वर्ष आपण या ठिकाणी त्या सरदारांचे वंशज देखील या ठिकाणी आपण आणले होते आणि त्यांचा देखील सन्मान केला होता.
तर त्या दृष्टीने यांचं देखील आपण स्मरण करणार आहोत आणि या, या इतिहासाला जागृत ठेवण्याकरता हा पराक्रमाचा, शौर्याचा इतिहास जो आहे तो आपल्या स्मरणात राहावा याच्याकरता आपण हा आनंदाचा दिवस आहे. हा पोर्तुगीजाच्या हातून आपण मुक्त केला, तो त्याच्यानंतर ब्रिटिशांकडे आला आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर तर सर्वच मुक्त झालं. तर हा आनंदाचा दिवस आपण या योद्ध्यांचं स्मरण करून शेवटी या देशाचं राष्ट्रदैवत छत्रपती शिवाजी महाराज आहेत, राष्ट्रमाता आई जिजाऊ आहे, संभाजी महाराज आहेत आणि यांच्या प्रेरणेतून पुढचा इतिहास जो आहे तो पराक्रमाचा आणि शौर्याचा घडत गेला. तो अगदी क्रांतिकारकाच्या पर्यंत हा इतिहास चालत राहिला आणि त्याच्यामुळे सगळ्या पिढ्यांनी हा इतिहास जतन करण्याच्या दृष्टीने आपण या ठिकाणी एकत्र आलो. खरं म्हणजे बलकवडे सर हे दरवर्षी या ठिकाणी पुण्याहून स्पेशल बस घेऊन देखील या ठिकाणी येतात. अनेक आचारसंहितेचे देखील त्याला आपल्याला बंधनं असल्यामुळे आज नाही आहेत, परंतु आपण या ठिकाणी या योद्ध्यांचं सर्वांनी सह्याद्री प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण स्मरण करूया आणि हा इतिहासाचं जतन करत असताना या ठिकाणी पुढल्या पिढ्यांना देखील याची आठवण करून करून देत राहूया की या शहरामध्ये या किल्ला आहे तो दोनशे शहाऐंशी वर्ष, आता दोनशे सत्याऐंशीव्या वर्षामध्ये हा किल्ला ठाणे मुक्ती दिन जो आहे तो हा हा किल्ला मुक्त झालेला आहे. म्हणजे दोनशे सत्याऐंशी वर्षापूर्वी आपल्या त्या ठिकाणी मराठी सरदारांनी या ठिकाणी झुंजून हा किल्ला जो आहे तो आपल्या ताब्यात घेतलेला आहे आणि त्याचं स्मरण करण्याचं काम आणि कर्तव्य आणि ह्याच्यातून प्रेरणा घेण्याचं कार्य आपलं आहे. आणि त्याच्यामुळे या मुक्ती दिनाच्या निमित्त देखील मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय.
सर.
सर्वांना विनंती करतो, सगळ्यांनी अभिवादन
गेली दहा वर्ष सह्याद्री.